पालघर जिल्ह्यात कालपासून पावसाने दमदार अशी हजेरी लावली असून आज देखील पावसाचा जोर कायम पाहायला मिळतोय. जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पालघर जिल्ह्यातील भात शेती संकटात सापडली आहे. तयार झालेले भात पीक सध्या पावसाच्या तडाख्याने जमीनदोस्त झालं असून यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार हेक्टरपेक्षाही जास्त क्षेत्रावर पावसाळी भात शेती केली जाते. मात्र मागील दोन दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या या पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास या अस्मानी संकटामुळे हिरावून घेतला जाणार असल्याची भीती शेतकऱ्यांना सतावू लागली आहे.
ते भरपूर आहेत आहेत कमीत कमीच दोन एकरची जागा आहेत. यात भात नवीन लागवड केली, ते पीक पण भारी आलं होतं, पण ते पावसामुळे सगळं झोपवून टाकलेत. आता त्याच्यामध्ये काय येणार आहेत? तर काहीतरी सरकारने अनुदान द्यायला पाहिजे. या वर्षी पीक चांगलं आलेलं होतं.
साधारण हा सीझन भात कापण्याचा असतो आणि सध्या पाऊस पडतो, याच्याबद्दल काय?
याच्याबद्दल काय, आता पाऊस नाही असता तर आमचा भात झाला असता, कापायला पण चालू केलं असतं. ते एवढा पाऊस कसा कापणार? भात तर पिकलेला आहे, पण ते पावसामुळं थांबून गेला. आता जास्त पाऊस लागला, सगळं झोपून टाकला, तर ते कुजून जाणार आहे, त्याच्याला थोडा पण भेटणार नाही.
दोन एकर, कमसे कम दोन एकरचा नुकसान झालेलं आहे. भात आता आमचं कापायला आलं होतं, तेवढ्यात हा पावसाने अ, भरपूर पाऊस पडला आणि त्या पावसामुळं सगळं आमचं अ, भात आलेलं ते सगळं झोपून टाकलं आणि झोपून टाकून सगळं कुजण्याचे ते याच्यात आहे. आणि त्याच्यातून आम्हाला सरकारने थोडीफार काही जी काही मदत असेल ती मदत करायला पाहिजे.